पुणे येथील पर्वती पायथा जनता वसाहत झोपडपट्टीमध्ये पुनर्विकास योजनेच्या नावाखाली बांधवांनो सातशे पन्नास कोटींचा टी डी आर घोटाळा नुकताच उघड झालेला आहे. मित्रांनो, आशिया खंडातील दोन नंबरची लोकसंख्या असणारी ही झोपडपट्टी आहे. एक नंबर मित्रांनो मुंबईतील धारावीचा लागतो आणि दुसरा नंबर आहे जो पुण्यातील पर्वती पायथा या ठिकाणी अस्तित्वात असणाऱ्या म्हणजेच जनता वसाहत या झोपडपट्टीचा लागतो. मित्रांनो, या झोपडपट्टीची लोकसंख्या साधारणतः साठ ते सत्तर हजार लोकसंख्येच्या घरात आहे. ही झोपडपट्टी अठ्ठेचाळीस एकरांवरती वसलेली सर्वात मोठी लोकसंख्या असणारी पुण्यातील एकमेव झोपडपट्टी आहे. मित्रांनो, याच झोपडपट्टीमध्ये हा सर्वात मोठा टी डी आरचा घोटाळा झालेला आहे. मित्रांनो, अठ्ठेचाळीस एकर जमीन ही मूळ मालकाने एका व्यावसायिकाला दहा कोटी रुपयांना दोन हजार सोळा मध्ये विकलेली होती. त्यानंतर हीच जमीन त्या व्यावसायिकाने दहा हजार कोटींची दोन हजार पंचवीस मध्ये पंच्याऐंशी कोटी रुपयांना विकली. लक्षात घ्या, म्हणजे दोन हजार सोळा रोजी ज्या जमिनीचा दहा कोटींना व्यवहार झालेला होता तोच व्यवहार दोन हजार पंचवीस मध्ये पंच्याऐंशी कोटी रुपयांना झाला. त्यानंतर मित्रांनो सर्वात मोठा घोटाळा या ठिकाणी घडला तो कसा, तर दोन हजार पंचवीस मध्ये जी जमीन पंच्याऐंशी कोटीला खरेदी घेतलेली होती ती जमीन पुनर्वसन प्राधिकरणाने म्हणजेच एस आर ए ने सातशे पन्नास कोटी रुपयांना वीस लाख चौरस फुटा टी डी आरच्या बदल्यामध्ये विकत घेतलेली आहे. या ठिकाणचे स्थानिक आमदार राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांना याची कल्पना नाहीये का? त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय हा व्यवहार झालाय का? हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. झोपडपट्टी पुनर्वसन योजना म्हणजेच एस आर ए कडून या योजनेला तात्काळ मान्यता कशी काय दिली गेली हे सुद्धा तपासून पाहणं तितकंच महत्वाचं आहे. जनता वसाहत लोकवस्ती डोंगर माथ्यावरती वसलेली आहे. सर्वात मोठी झोपडपट्टी आहे. या भागामध्ये जास्तीत जास्त मित्रांनो चार टक्के ते पाच टक्क्यापर्यंतचाच मोबदला दिला जातो. परंतु या ठिकाणी विकसकाचे हित लक्षात घेता मला असं वाटतंय शंभर टक्के टी डी आर मंजूर करण्यात आलेला आहे.
ज्या पद्धतीनं धारावीमध्ये अदानींच्या घशामध्ये झोपडपट्टी घालण्यासाठी भारत सरकारनं जो घाट घातला, महाराष्ट्र शासनानं जो घाट घातला, त्याच धर्तीवरती हा दोन नंबरचा प्रयोग पुण्यामध्ये केला जात आहे. या ठिकाणचे प्लॉट नंबर पाचशे एकोणीस व पाचशे एकवीस अ तसेच पाचशे एकवीस ब या जागेवरती प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे. एका वर्षात महाराष्ट्र शासनानं दहा पटीनं कशी काय टी डी आर मध्ये वाढ केली हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. म्हणजे तीन ते चार टक्के टी डी आर दिला जातो, तो शंभर टक्के टी डी आर कशा पद्धतीने मंजूर केला गेला हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. मला असं वाटतंय की टी डी आर प्रक्रियेचं बांधवांनो मोठ्या प्रमाणात उल्लंघन झालेलं आहे. ही दिशाभूल कुणाची केली जाते, शासनाची केली जाते का येथील रहिवाशांची रहिवाशांची केली जाते हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. स्थानिक लोकांचं म्हणणं काय आहे ते सुद्धा समजून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, हा महिलांचा आक्रोश तुम्ही पाहिला असेल. विषय सुद्धा तितकाच गंभीर आहे, महत्वाचा आहे. विषय आहे पर्वती पायथा येथील झोपडपट्टीचा, जनता वसाहत या झोपडपट्टीचा. बांधवांनो, ही झोपडपट्टी अठ्ठेचाळीस एकरावरती वसलेली आहे. या झोपडपट्टीचे मूळ मालक यांनी ही झोपडपट्टी दोन हजार सोळाला, ज्याचा सातबारा त्यांच्या नावावर आहे, त्यांनी दहा कोटीला एका विकासकाला विकली. त्या विकासकाने पंचेचाळीस कोटीला दुसऱ्याला विकली, दुसऱ्याने पंच्याऐंशी कोटीला तिसऱ्याला विकली आणि आता तिसऱ्याने पंच्याऐंशी कोटीची जमीन सातशे पन्नास कोटीला महाराष्ट्र शासनाच्या एस आर ए या विकासकाला विकलेली आहे, विकासकन संस्थेला विकलेली आहे. परंतु या ठिकाणी राहणारा जो जनता वसाहतील मधला सामान्य लोकवर्ग आहे, सामान्य कुटुंबातील ही लोक आहेत, म्हणजे या ठिकाणी अठरा पगड जात बारा बलुतेदार लोक राहतात. प्रत्येक जाती धर्मातली माणसं या ठिकाणी रहिवासी आहेत. बरं, आज नाही वर का, गेल्या साठ सत्तर वर्षांपासून ही जनता या ठिकाणी राहते. काही काही लोकांच्या तर दोन दोन तीन तीन पिढ्या या ठिकाणी गेलेल्या आहेत. परंतु या लोकांना विश्वासात न घेता यांना बेघर करण्याची योजना एस आर एने म्हणजे महाराष्ट्र शासन पुनर्वसन विभागाने नव्याने सुरू केलेली आहे. कुणाच्या फायद्यासाठी हे झोपडपट्टी या ठिकाणी उठवली जाते हे तपासून पाहणं तितकंच गरजेचं आहे. या ठिकाणच्या स्थानिक आमदार माधुरीताई मिसाळ यांना हा प्रश्न माहिती नाहीये का? त्यांना या विषयाची कल्पना नाहीये का? परंतु या ठिकाणी आर्थिक साटलोट केलं जातंय, कुणाच्या तरी फायद्यासाठी गरीबाचा गळा घोटला जातोय. या लहान वयस्कर लोकांनी, या गरीब लोकांनी कुठं जायचं, कुणाकडे आपली मागणी मागायची, कुणाकडे आपल्या या न्यायाची भूमिका मांडायची? कारण इथली जनता, इथलं प्रशासन हे मूक, आंधळ आणि बहिरं झालेलं आहे.
एक गोष्ट या ठिकाणी महत्वाची आहे की राज्य सरकारला गरिबांचं काही देणं घेणं नाही, फक्त मतासाठी तुम्हाला वापरलं जात आहे. एकदा तुम्ही मत दिलं की तुम्ही बाजूला, मग तुम्ही भिकेला लागलं, तुम्हाला त्यांना याचं देणं घेणं नाहीये. परंतु इथली जनता या प्रशासनाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, कारण आमच्या रक्ता मासातून आम्ही हे उभं केलेलं आहे. इथली गरीब आहे, दलित आहे, शोषित आहे, पीडित आहे, वंचित आहे, इथं मुसलमान आहे, इथं प्रत्येक जाती धर्मातली लोक आहे. परंतु काय होतंय की यांना दाबलं जातंय, यांचा आवाज उठवला जात नाही, यांना कुठल्याही विश्वासात न घेता प्रशासनाने हा घाट घातलायच का? म्हणजे ज्या ठिकाणी चार टक्के पाच टक्क्याचा टीडीआर मिळतो त्या ठिकाणी शंभर टक्के टीडीआर कशासाठी? या झोपडपट्टी जी वसलेली आहे डोंगर माथ्यावरती, बीडीपी झोन आहे, काय करायचं शासनाला इथं? असा कुठला प्रकल्प राबवायचा आहे? इथली जनता जी चारशे पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरामध्ये राहते, लोकांनी दगडी डोक्यावरती वाहून घरं बांधलेली आहे आणि त्या लोकांना तुम्ही बेघर करताय कशासाठी? म्हणजे प्रशासनानं कुणाच्या तरी बिल्डरच्या घशात घालण्यासाठी हा घाट घातलेला आहे. मुंबईमध्ये जशी अदानी अंबानीच्या घशामध्ये त्या ठिकाणची झोपडपट्टी घातली, त्या धर्तीवरती म्हणजे धारावीच्या धर्तीवरती जनता वसाहत सुद्धा या ठिकाणी निस्तीनाबूत करायची, पाडायची, या लोकांना बेघर करायचं, भिकेला लावायचं, हाकलून द्यायचं, असं शासनाचं म्हणणं आहे का? परंतु महाराष्ट्र शासनाला आणि या राज्यकर्त्यांना या जनता वसाहतमधील नागरिकांच्या वतीनं जाहीर इशारा आहे, जर तुम्ही आम्हा लोकांना बेघर करणार असाल, आमच्या घराची राखरांगोळी करणार असाल तर इथली जनता गप्प बसणार नाही, आम्ही गप्प बसणार नाही. महाराष्ट्र शासनाला आणि राज्य शासनाला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. आम्ही मागल्या चौदा पंधरा वर्षापूर्वी अशाच पद्धतीची याच भागातून विकसकाची तिरडी उचलली होती, त्याचं शिकळ आम्ही याच धर्तीतनं बांधून त्याची सुद्धा आम्ही तिर मिरवणूक काढली होती. तशीच मिरवणूक येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून विनंती वजा इशारा आहे प्रशासनाला, या लोकांना बेघर करण्याऐवजी आमच्या अंगावरून काय करा, बुलडोजर चालवा, आमचे गळे आधी गोटा, आम्हाला विष पाजा, नंतर या ठिकाणी तुम्ही आमच्या झोपडपट्टी उठवा. हलक्यात घेऊ नका, आम्ही तुम्हाला सुट्टी देणार नाही म्हणजे नाही, तुमची पळता भुई आम्ही एक करू, एवढं लक्षात ठेवा. ही जनता, ही सामान्य जनता गरीब असेल परंतु ही स्वाभिमानी जनता आहे, लक्षात ठेवा. आमच्या न्याय आणि हक्कासाठी शेव रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढा दिला जाईल. आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही प्रशासनाला घाम फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. म्हणून या सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी या भागातून आम्ही आता मोहीम चालू केलेली आहे. इथली जनता एवढ्या सोप्यामध्ये घरं सोडणार नाही, एवढं मात्र नक्की आहे.
मरेपर्यंत सोडणार नाही. माधुरी ताईला म्हणाव, काल पेपर वाचला का नाही, का आज बी वाचला का नाही? औ, मतदान येताना तवाच हात जोडत आलो, आता कुठं गेला? हा? का एवढं माहित नाही का आता? का मतदान मागायचं तेवढंच?